मी झुळझुळणारा वारा, मी सुंदर मोर पिसारा. मी झुळझुळणारा वारा, मी सुंदर मोर पिसारा. निळ्या निळ्या या आभाळातील तारा लुकलुकणारा. निळ्या निळ्या या आभाळातील तारा लुकलुकणारा. मी पारिजात फुलणारा, मी सुगंध अन झुलणारा. मी पारिजात फुलणारा, मी सुगंध अन झुलणारा. ऊन कोवळे झेलित झेलित पक्षी भिरभिरणारा. ऊन कोवळे झेलित झेलित पक्षी भिरभिरणारा. मी पाऊस कोसळणारा, मी डोंगर अन न्हाणारा. मी पाऊस कोसळणारा, मी डोंगर अन न्हाणारा. झरा चिमुकला आनंदाने गात गात जाणारा. मी पाऊस कोसळणारा, मी डोंगर अन न्हाणारा. झरा चिमुकला आनंदाने गात गात जाणारा. झरा चिमुकला आनंदाने गात गात जाणारा.